हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आणि खूप एन्जॉय म्हणजे आपण करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. सो कुठे जाणार आहोत ते आपण बघणार आहोत. सकाळी आम्ही लवकर निघालेलो आहे. सो लवकर निघाल्यानंतर हायवे लागलाय आम्हाला. हायवेला पोहोचल्यानंतर छान असं निसर्गरम्य असं डोंगरदरी आलेल्या आहेत आणि हायवेच्या ह्या गाड्या मला वाटतं एक नऊ वाजले असतील आम्हाला हायवेला लागायला. नऊ वाजता आम्ही हायवेला लागलो आणि त्यानंतर आलेला आहे इथे एक टोल नाका लागतो. सो आपल्याला जे आहे ते जुन्या मुंबई पुणे हायवेने जायचं आहे. तर आम्ही निघालो जुन्या मुंबई पुणे हायवेने. कुठे जाणार आहोत तर ते तुम्हाला पुढे जाऊन कळणारच आहे. सो थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला इथे जिथे आम्हाला जायचं होतं ते दिसलं, परंतु ते एक्झॅक्टली ते नव्हतं. सो हा जो आहे ना तो मॉन्टेरिया रिसॉर्ट आहे. सो आम्हाला जायचं होतं मॉन्टेरिया गावामध्ये, पण आम्ही गेलो चुकीच्या ठिकाणी, कारण की सुरुवातीला जे आहे ते मॉन्टेरिया रिसॉर्ट आहे. थोडा वेळ थांबलो आम्ही, म्हणजे एक्झॅक्ट कळलंच नाही की नेमकं कुठे होतं ते. सो मध्ये गेलो आणि मध्ये गेल्यानंतर आम्हाला कळलं की ॲक्च्युली हे ते नाही आहे की जिथे आम्ही निघालो होतो. त्यामुळे तिथे बऱ्यापैकी विचारलं आम्ही आणि तिथून नाही म्हटल्यानंतर थोडासा हिरमोड झाला आमचा, पण ठीक आहे, it's okay, कळलं तरी आपल्याला नेमकं कुठे आहे. तिथून गाडी यू टर्न मारली आणि मग आलोय आम्ही आता मॉन्टेरिया विलेजच्या एंट्रन्समध्ये. सो इथे आल्यानंतर मॉन्टेरिया विलेजचं तुम्ही बघू शकता, इतकं छान असं मोठं असं मेन डोअर आहे. त्यानंतर इथे चेकिंग होते. बुकिंग नव्हतं केलं आम्ही, डायरेक्टच गेलेलो. सो आल्यानंतर बुकिंग केल्यानंतर इथे आपल्याला असे हे बँड भेटतात आणि त्यानंतर हे एक टिक टिक करायचं असं होतं, ते खूप आवडलं मला, मुलांना तर खूपच आवडलं. सो ह्यांनी सगळी माहिती दिलेली आहे की कुठे काय आहे आणि इथे बघू शकता गेल्यानंतर तिथे इतकं छान असं फुलं टाकून स्वागत करतात सर्वांचं. जेव्हा आपण इथे एंट्री घेतो तर तेव्हा अशा प्रकारे हे फुलं टाकतात सर्वांचं आणि गेल्या गेल्याच असा उत्साह येतो मस्तच एकदम, म्हणजे सांगायचं काय, अगदी खूपच भारी वाटतं. सो चला एंट्रन्स केल्यानंतर मध्ये इथे पहिल्यांदाच मी आल्यानंतर अशी एक गुफा टाईप असं दिसलं आणि मला खूप भारी वाटलं ते. त्यामुळे मी अगदी मनसोक्त आम्ही कुठे गेलो ना की अजिबात अगदी लहान मूल असल्यासारखं त्या ठिकाणी एन्जॉय करायचं, आनंद घ्यायचा त्या ठिकाणचा. सो थोडंसं पुढे गेल्यानंतर आधी आम्हाला सांगितलं की तुम्ही आधी सुरुवातीला नाश्ता करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या प्रवासाला लागा.
सो इथे नाश्त्याचे इतके सगळे आयटम होते, काय खाऊ आणि काय नको असं होतं. सो इथे इतका आजचा मेनू म्हणजे वेगळा वेगळा मेनू असतो नेहमी. आणि आम्ही ज्या दिवशी गेलेलो त्या दिवशीचा हा मेनू होता. खाऊन झाल्यानंतर मस्त इथे थोडंसं लोळले, मजा मस्ती केली आणि इथे होती ती टपरी. टपरीवरती यांनी सोप वगैरे घेतला आणि त्यानंतर मग इन्स्ट्रक्शन दिले आम्हाला की तुम्हाला एक्झॅक्टली कुठे जायचं आहे ते. सो इथे ना अशा प्रकारे हे पाणी पिण्यासाठी खूप सगळे बोलतात ना रांजण की डेरे असं काहीतरी होतं. सो ते ठेवलेले असतात आणि थंडगार पाणी असतं. त्यानंतर इथे हे जे होतं, जे गावाकडचे आहेत धान्य वगैरे ठेवायचे ते होते. त्यानंतर आम्ही गेलो ते मोंटेरिया विलेज रेल्वे स्थानकावर. रेल्वे स्थानक म्हणजे हे ट्रेनचं पूर्ण हे होतं, तिथे मॉडेल होतं, परंतु आतमध्ये असं छान असं गवत होतं, थंडगार वाटत होतं तिथे सुद्धा खूप छान. आणि ट्रेनमधूनच आपल्याला ही अशी शेती दिसते. सो तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर मग इथे आहे बांबू ऑक्सी पार्क आहे, तर तिथे सुद्धा छान थंड सावली आहे. हे आता तुम्ही बघू शकता की इथे बाकीचे जे गेम आहेत, सो ते गेम सगळे होते. गेम मस्त आनंद घेतला सगळ्यांनी. आणि त्यानंतर इथे जो होता तो रानमेवा. आता हा जो दिसतोय तो लक्ष्मण झुला आहे, तो मी दाखवते तुम्हाला नंतर नेक्स्ट टाइममध्ये. सो तिथून थोडंसं आल्यानंतर इथे एवढं छान वाटत होतं, डोंगराच्या कुशीमध्ये थंडगार अशी सावली आहे, पण थोडंसं ऊन होत होतं म्हणून मग आम्ही जरा बसलो आणि जो रानमेवा आहे ना त्या रानमेवावरती छानपैकी असा ताव मारला आम्ही सगळ्यांनी. थोडंसं पुढे गेल्यानंतर मग आपल्याला गावात एंट्री करायची आहे. गावात एंट्री केल्यानंतर इथे बघू शकता असे माठ आहेत ते पाण्याने भरलेले, थंडगार असे माठ असतात. त्यानंतर इथे आल्यानंतर कुंभाराचं आम्हाला दिसलं. सो हे खूप एक्साइटमेंट होती आमची की कसं छान हे बनतंय. सगळ्यांनी आम्ही याचा आनंद घेतला. अगदी हे फ्री होतं, ह्याच्यामध्ये काही पैसे नव्हते. सो पुढे गेल्यानंतर मदन सोनार, म्हणजे गावात जे काही असतात ना, सोनाराचं, त्याच्यानंतर कुंभाराचं घर, अन्नपूर्णा भोजनालय होतं. आता इथे जे आहे ते थोडेसे युनिक सगळे ठेवलं होतं. आता इथे बघू शकता हे जे बांबूने विणलेलं आहे काष्टशिल्पकार, सो ते आहेत. बैलगाडी, तुम्ही जे काही गावामध्ये अनुभवता ना तर ते सगळं तुम्हाला इथे अनुभवायला मिळणार आहे. आणि हे आम्हाला सांगत होते की ह्याला काय बोलतात ते, ह्याला मुंगूस बोलतात म्हणून सांगत होते. थोडंसं पुढे गेल्यानंतर छान हा झोपाळा आहे, खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. यानंतर इथे होते ते सोनावणे बंधू, ते सुद्धा बरंचसं काय काय कारागीर होते ते दाखवत होते. आणि हे जेव्हा ह्या झुल्यावरती बसले तेव्हा मी सांगितलं की तुम्ही तुमच्या रिस्कवरती तुम्हाला बसायचंय. थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर इथे हा आहे जादूगर. मला खूप आवडलं, म्हणजे खूप छान बोलत होते ते त्यामुळे, आणि जादू पण मस्तच दाखवली एकदम. सगळ्यात जास्त आवडलेलं मला हा जो होता ना तर तो हे होता बाहुल्यांचा तो खेळ होता. पर्सनली मला ते खूप आवडलं होतं. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे हे विणायचं होतं. बरीच लहान मुलं होती ती छान छान म्हणजे ट्राय करत होते की कसं विणकाम करायचं. तिथे थोडंसं पुढे गेल्यानंतर कृष्णाई गृह उद्योग होता, जिथे की ज्या महिला आहेत त्या हे करत होत्या, पापड वगैरे लाटत होत्या. त्यानंतर अंगणवाडी, अंगणवाडी झाल्यानंतर इथे जे होतं ना तर ते लोहाराचं होतं. सो लोहाराच्या इथे तर खूप मजा आली. डायरेक्ट त्याला उठवलं आणि हे जाऊन बसले तिथे आणि मग सांगत होते की नेमकं कशाला काय बोलतात. आणि इकडे त्यांनी मला बसवलं. मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे त्याला काय बोलतात ते, परंतु त्यांनी सांगितलं की ह्याला हे बोलतात की बरंचसं काय काय होतं ते त्यांनी सगळी माहिती दिली त्याची. सो इथे ना खूप भारी वाटत होतं आणि इथे आम्ही रील पण शूट केल्या होत्या. पण दादूला अगदी राहत नव्हतं, तो बोलतो मला करू दे. आणि हे बघा हे त्यांनी लगेच त्यांना बसवलं आणि बोलतात ही सगळी कामं कष्टाची कामं आहेत, म्हणजे जे गावाला असतात ती कष्टाची कामं सगळे आम्ही केलेले आहे. आणि सगळे छान म्हणजे आनंद घेत होते. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर मग केश कर्तनालय जे सगळे बघून झाले. आणि इथे जे होतं ना तर ते थोडीशी गार्डन टाईप होतं, झुला होता तिथे, सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत तर ते सगळ्या ॲक्टिव्हिटी होत इथे होत्या. थोडंसं विसावा, मग थोडंसं सावलीमध्ये आलो. त्यानंतर इथे गेल्यानंतर इथे होती अलीबाबा की गुफा. बापरे, म्हणजे नेमकं काय आहे ते कळलंच नाही, परंतु एक छोटासा अशी गुफा होती आणि त्याच्यामधून जायचं होतं. पाणी होतं तिथे, पण गेल्यानंतर इतकं छान थंडगार वाटत होतं ना, खूपच छान, एकदम मस्तच. तुम्ही नक्की तिथे गेल्यानंतर म्हणजे अनुभवायला भेटेल तुम्हाला की या गुफेमधून नंतर बाहेर पडल्यानंतर इकडे जे आहे त्या साईडला वॉशरूम होते. वॉशरूमसुद्धा बघा म्हणजे एकदम क्लीन आहे, सगळं व्यवस्थित होतं. आता इथे जे होतं जे स्टे करणार असतात तर हे त्यांच्यासाठी होतं. आता ह्याचा सुद्धा जो रेट आहे ना तो वेगळा वेगळा आहे. म्हणजे हे जे घरं आहे तर ते प्रत्येक वेगळं आहे, त्याचं काहीतरी युनिक असं आहे, ते त्याचं महत्त्व वेगळं आहे किंवा आतमधलं इंडोर जो आहे ना ते पण वेगळं आहे. सगळं बघितल्यानंतर आता लागलेली आम्हाला भूक. भूक लागली म्हटल्यानंतर पेट पूजा करणं खूप गरजेचं आहे. सो गेल्यानंतर खूप सगळं होतं, परंतु इतकं हेवी असं जेवण झालं ना की नको वाटत होतं, कारण की नाश्ताच एवढा घेतला होता की तो अजून पचलाच नाही असं वाटलं. पण मुलं खूप दमले होते.
सो बघू शकता दुपारची वेळ होती, सगळेजण मस्त जेवणावरचा ताव मारतायत आणि त्यानंतर येऊन पुन्हा इथे एक झोप काढतात आणि पुन्हा छान फिरायला जातात, कारण की इथे ना सगळे स्पॉट बघून होत नाहीत लवकर. सो पुढे पुढे गेल्यानंतर आम्ही गेलो आता जे इंडोर गेम आहे तर ते बघायला. इंडोर गेममध्ये सुद्धा इथे कॅरम आहे, बाकी बॅडमिंटन आहे, चेस आहे, कॅरम आहे, इथे सगळे इंडोर गेम आहेत. इथे थोडंसं बघितलं, मुलांनी पण थोडंसं हे केलं आणि नंतर जे होतं ते ट्रॅक्टर राईड होती. ट्रॅक्टर राईड हे त्यांनी कॉम्प्लिमेंटरी दिलेला आहे तिथे. सो त्यानंतर मस्त आम्ही हे झाडं बघितली, हिरवीगार मस्त झाडं होती तिथे. आणि हे जे होतं ते सगळं हँडमेड होतं, म्हणजे लाकडापासून जे बनवलेलं होतं तर ते तिथे होतं. खूपच छान एकदम. हे सुद्धा खेळणी खूप आवडली, दादू रडत होता मला घे म्हणून, परंतु कॉस्टली सुद्धा तितकंच होतं ते. आता हाताने बनवले म्हणल्यानंतर ते कॉस्टली होतंच. सगळ्यात जास्त आनंद आला सगळ्यांना तो म्हणजे स्विमिंग पूलमध्ये, की कधी एकदा स्विमिंग पूलमध्ये जातोय. जेवण वगैरे केल्यानंतर थोडंसं इकडे तिकडे फेरफटका मारल्यानंतर वेळ येते ती म्हणजे स्विमिंग पूलचा आनंद घेण्याची. खास जे आकर्षण असतं ना आपण जेव्हा रिसॉर्टला जातो तेव्हा, तर हेच असतं की आपण स्विमिंग पूलमध्ये कितीही आपण वेळ बसलो ना तरी आपल्याला तिथून निघावंसं वाटत नाही. सो बराच वेळ झाल्यानंतर पाच वाजता चेंज केलं आम्ही, पुन्हा एकदा रेडी झालो आणि त्यानंतर आपल्याला हाय टी असतं. तर हाय टीमध्ये बरंच होतं, परंतु मी जास्त काही घेतलं नाही कारण मला काही खायची इच्छाच नव्हती. सो खाऊन झाल्यानंतर इथे जे आहे तो लग्नासाठीचा सेटअप उभा होता, म्हणजे लग्न वगैरे होत होते तिथे. सो तिथे आम्ही बरेच सगळे होते, रील शूट केल्या. त्यानंतर जाता जाता इथे जो असतो, जो गावात जो वाडा असतो तर त्या वाडाचं सगळं हे इथे दाखवलेलं होतं की भांडे कसे, एक रिअल बाई भांडे घासते की काय असं वाटत होतं. जात्यावरती दळायचं. आता आ आगाऊपणा बघा, दादूचा आगाऊपणा, तिथून येत नाही तरी तो जायला बघतोय, मग तो नक्की कुठून आला हे बघण्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की यूट्यूबला जाऊन बघा. पार्किंगची इतकी मोठी सोय आहे इथे, पार्किंगसाठी खूप जागा आहे. सो वेळ झालेली आहे बॅक टू होम. सगळे आपापल्या घरी आता निघालेले आहेत आणि आम्ही चेकआउट केलेलं आहे इथून आता. सो झाले निघाले. तुम्ही बघू शकता डोअर एकदम असा छान ऐसपैस आहे आणि झाल्यानंतर जायची इच्छा तर नव्हतीच, परंतु नाईलाजाने मॉन्टेरिया विलेजला बाय बाय करून आम्ही निघालेलो आहे पुन्हा आपल्या घरी. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर इथून खरंच सांगते मी निघायची अजिबात इच्छा नव्हती मुलांची. दादू रुसला होता कारण की त्याला अजून जास्त तिथे स्टे करायचं होतं. मुलांना की ती खूप इच्छा होती की आपण स्टे करूया म्हणून, परंतु ते पॉसिबल नव्हतं. सो पुन्हा जुना मुंबई हायवे लागलेला आहे आता आणि आम्ही घरी पोचलो. मुलं हे पूर्ण घरी येईपर्यंत झोपून होते. सो बऱ्यापैकी थोड्या गप्पा मारल्यानंतर आम्ही आता पोचलोय. सो चलो बाय बाय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की.